हो बोलतोय. कोण आहे?
सज्जे टायगर.
बोला जेठालाल.
मी आहे ना वैजापूरवरून बोलतो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
बर बर बोला ना.
एक पिकअप ड्रायव्हर आहे.
बर.
सर विषय असा आहे त्या आमची ना बाची इथं नालेगाव म्हणून आहे आपलं वैजापूर तालुका.
कोणाची भाची?
माझी भाची.
बर बर, नाशिक मालेगाव का?
भाची भाची
हम्म.
माझी भाची
हा बोला, ऐकतोय.
आणि चुलत भाचा.
बर.
तर म्हणजे ते बेट असतं ना भाऊबंदकी,
बर बर.
चुलत बेट, तर ते दोघ जण म्हणजे आता ते चुलत चुलत बहीण भाऊ लागतात.
बर बर.
आणि त्याचं काय वय एकवीस बावीस वर्ष आहे आणि भाचीचं आहे एकोणीस प्लस नाही का.
बर बर.
तर ती संभाजीनगरला नर्सिंगला होती. ते यांनी ना दोघांनी पळून लग्न केलेलं आहे. अश्विनी मारुती त्रिभुवन नाव आहे मुलीचं
बर बर.
आणि आकाश कडू त्रिभुवन नाव आहे मुलाचं.
बर.
तर ते काय आम्ही ना परेशान झालो इकडे, घरचे बी ते भेटत नाही काही नाही आम्हाला नाही का. पोलीस स्टेशन कंप्लेंट वगैरे सगळ्या गोष्टी केल्या.
बर बर.
त्यांचे मोबाईल नंबर बी काही ट्रेस होईना काही नाही.
आणि तुम्हाला मग हे कसं माहिती पडलं त्यांनी पळून लग्न केलं?
त्यांनी इंस्टाग्रामला स्टोरी ठेवली होती, आज पाच दिवस झाले.
बर बर.
हो आणि नेमकं मी तुम्हाला फोन करणार होतो, पण आता कसं असतं आपल्याला काय, आपली मुलगी जरी भेटली ना तर ते आता लगेच ताटातूट बी होऊ शकते नाही का.
नाही नाही, हे बघा दादा, आता त्यांनी लग्न केले म्हणजे तुम्हाला पण मान्य करावं लागेल.
बोल. हम्म.
नाहीतर जर तुम्ही ताटातूट करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे पुरावा पेनात बरोबर लग्न झालंय आता त्या मुलीचं, आणि लग्न झाले म्हणजे मुलीच्या सहमतीने तिने लग्न केलं असेल, बरोबर?
बरोबर.
जर आता जर तुम्ही ते ताटातूट करण्याचा प्रयत्न केला, हानमार करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही अडकाल हा यामध्ये.
आता ऐका ना,
हा.
ते नेमकं दोघं आहे ना नात्याने चुलत बहीण भाऊ लागतात, बरोबर आहे.
बर बर.
ते एकाच गल्लीतले,
बर बर.
एकाच गल्लीमध्ये राहतात. आता नेमकं खेडेगावामध्ये तुम्हाला बी काही सांगायचा विषय नाही, बरोबर आहे.
माहिती आहे दादा, आता तुम्ही म्हणताय ते पूर्ण गोष्ट माहिती आहेत मला, आपल्याला काही इतकं खोलवर जायचं नाही.
हम्म.
पण कसं आहे आता तुम्ही काय तुमचं म्हणणं काय ते नातं तोडायचं आहे का त्यांचं, असं म्हणताय ना तुम्ही?
हम्म. आ- नाही ठीक आहे, आमचं म्हणणं ठीक आहे. आम्हाला फक्त काय आहे, एक दहा मिनिटं तिला विचारायचंय, बाबा तुला मान्य आहे का त्याच्यासोबत राहणं की आमच्या सोबत यायचंय. ती जर नाही म्हटली तर आम्ही तिला आम्ही तिला सोडून देणार त्याच्यासोबत. ठीक आहे, बरोबर आहे का नाही?
नाही नाही, त्याच्यासोबत सोडून देणं म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना, आता मला सांगा, ते तिच्यासोबतच राहील ना तिचं लग्न झालंय बोललं तर, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आज मुलगी आहे ती एक ना एक दिवशी लग्न करून जाणार, बरोबर?
हम्म, बरोबर आहे.
आता मला सांगा, माझी बहीण काय आणि तुमची बहीण काय सारखंच ना?
हम्म.
एक ना एक दिवस परक्या घरी जायच लागते. आता तिच्या आयुष्यात तिने काहीतरी पाऊल उचललं असेल, चांगलंच उचललं ना. मुलगा काय काम करतोय?
तो पण ड्रायव्हरच आहे सर. नेमका आता तो पण माझा चुलत भाचा आहे तो पण ही सख्खी भाची ती.
अच्छा, ड्रायव्हर आहे का? बरं ठीक आहे. त्याचा नंबर वगैरे काय आहे का?
त्याचा नंबर आहे ना, त्याचा नंबर मी आम्ही फोन लावून परेशान झालो. त्याचा नंबर पण आज मी तुम्हाला सेंड करतो नंबर दोघांचे बी.
हा हा.
तो नाही विषय.
बरं ठीक आहे, मला नंबर.
आता मी तुम्हाला फोन का नाही केला दादा, कारण आपण कसं आहे आता हे अं, असं पण आता काय विषय आहे, तुम्ही काय करता म्हणजे सोशल मीडियावर या गोष्टी होतात, पण प्लीज करून असं काही आपली म्हणजे व्हॉइस रेकॉर्डिंग तुम्ही टाकू नका. मी तुम्हाला त्यांचे फोटो पाठवतो.
नाही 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 नाही, मी काय म्हणतोय, हॅलो.
बोल बोला ना.
आता जे आपण जे करतोय ना ते सामाजिक करतोय. आपण कुणाला नाव जावं हे ते करत नाही. आणि एखादं जर असं म्हणलं ना आपलं नाव वगैरे नाही आलं पाहिजे, तर जो मुलगा आहे आपल्याकडे ते कसं त्याचं नाव वगैरे पूर्ण टाकून एक म्हणजे सायलेंट करत असतोय म्हणजे.
हम्म हम्म.
पण ज्या काही गोष्टी घडत असतात ना समाजामध्ये, ते जर आपण आपण सामाजिक काम करतोय जर लोकांपर्यंत पोहोचले नाही तर त्यामध्ये आपलं पण अ, चुकीचं होते ना.
हो बरोबर आहे दादा, पण मला काय म्हणायचं माहिती आहे का, आज आज रोजी कसं तिचं बी शिक्षण चालू होतं नाही का, आणि अ, शिक्षण बी चालू असताना म्हणजे त्यांनी काय तिला होरपळून नेलं का कसं केलं, कारण आज ती अल्पवयीन बी नाही, म्हणजे थोडक्यात ती एकोणीस प्लस आहे, तिला सगळ्या गोष्टी समजतात, बरोबर आहे की नाही?
हं, हं. बरोबर. बरोबर चालते ना.
हा.
मला नंबर आणि ते फोटो वगैरे पाठवून द्या. हं?
कारण आम्ही ना सगळे परेशानी, घरचे आई वडील बी काही जेवण करीना, तिचे आई वडील नाही येते, नेऊन येते ताई लोक नाही का.
बरोबर असतील ते कुठेतरी, कारण का त्यांनी लग्न केलंय.
ते ना आळंदी साईडला आहे असं म्हणजे त्यांनी, कारण तिकडे आळंदीलाच अं, लग्न केलेलं नाही का.
हा. बरोबर, मंदिरामध्ये गेले का?
हो. मी तुम्हाला हाच नंबर आहे ना व्हॉट्सअप दादा?
बरं. हो हो हो.
मी तुम्हाला डिटेल टाकतो. फक्त काही नाही, आपल्याला बी त्यांना काही मारहाण नाही करायची, फक्त आपण एक हम्म.
मी काय म्हण मी काय म्हणतोय, आता तुम्ही म्हणताय ना ते ठीक आहे, स- सहकार्य करतोय त्यांना.
हम्म.
अ, आळंदीचे आपले मित्र वगैरे भरपूर आहेत, त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट करून त्यांना काय विषय ते सांगतोय पूर्ण, कुठे सापडले तर तुम्हाला ते कॉन्टॅक्ट करतील.
हम्म.
हं.
हो सापडले पण नाही, आपला कसं त्याला समजूत घालायची त्यांची, ठीक आहे ना.
हं.
आता आपण तर काही नाही करू शकत, कारण ते काय आपण काय हातात नाही घेऊ शकत ना, त्यांनी काय केलं नाही का.
हा हा, मग तेच ना. मला सांगा, जर टपोरी मुलगा असता किंवा त्यांना लग्न नसतं केलं तर इकडे तिकडेच फिरले असते ना.
हो. हम्म हम्म हम्म.
आता त्यांनी सहमतीने लग्न केले तर तुम्ही नाही आम्ही नाही कोणी त्यामध्ये हे करणार नाही.
बरोबर आहे. हो पण मग ते विषय चुलत बंधूचा आणि बहिणीचा होता ना, ते भाऊ म- बहीण बहीण भाऊ लागतात ते, असा विषय.
बरं बरं चालते, द्या मला पाठवून. हा.
ओके, हाच नंबर आहे ना दादा व्हॉट्सअपचा?
हो, हाच आहे हा.
टाकतो मी डिटेल दादा बरं का.
Okay
okay, धन्यवाद हा.
okay.